या विहिरीचं काम ज्यांनी घेतलंय त्या ठेकेदारांशी आपण बोलणार आहोत. सर नमस्ते, आपला परिचय द्या आणि थोडं आपण जरा टेक्निकल माहितीविषयी बोलू. थोडं खाली यावरती जरा थोडं फक्त इथं खाली. हां, आपला परिचय द्या पहिला.
मी अक्षय शिंदे.
बरं, तुम्ही किती वर्ष ह्या विहिरींची कामं करता?
मी साधारणतः दोन हजार दहापासून विहिरींच्या ह्या हां दहा दहा दोन हजार दहापासून विहिरींची कामं करतो मी.
म्हणजे गेल्या अनेक वर्षामध्ये तुम्ही आहात. आता इथं काही ग्रामस्थांनी अशी भीती व्यक्त केली आहे की ब्लास्टिंगमुळं हे जे मंदिर आहे बाजूला आपल्या, त्या मंदिराला धोका पोहोचू शकतो.
हां,
नेमकी ब्लास्टिंग करताना कशी प्रक्रिया असते थोडक्यात समजून सांगा आम्हाला.
नाही, मी ते ग्रामस्थ पहिल्या दिवशी माझ्याबरोबरही बोलले होते, तर मी त्यांना म्हटलं होतं की पूर्वीचा काळ आणि आत्ताच्या काळात बरंच टेक्निकली फरक आलेला आहे. आत्ता कंट्रोल ब्लास्टिंग म्हणून नवीन पर्याय आलेला आहे. आणि
बरोबर, म्हणजे त्याच्यातला फरक सांगा, म्हणजे पूर्वी ब्लास्टिंग कसं व्हायचं आणि आताचे जे तुम्ही कंट्रोल ब्लास्टिंगचा उच्चार केला ते नेमकी कसं असतं?
पूर्वीचं पूर्वीचं ब्लास्टिंग पूर्वीचं ब्लास्टिंग म्हणजे वन टाईम व्हायचं, म्हणजे सगळे जे आपण जे होल घ्यायचो ते वन टाईम उडायचे. आणि आत्ता जे आपण ब्लास्टिंग घेतो तर ते थोडक्यात रनिंग रनिंग ब्लास्टिंग असते.
हम्म.
आपण एक लाईट कशी लावतो की माळा असते, ही लागली ती लागली ती लागली, त्याप्रमाणे.
हम्म. अच्छा, ब्लास्टिंग घेताना तुम्ही किती खड्डे म्हणजे किती खड्डे घेता एका वेळेस तुम्ही?
हां, तसे तर साधारणतः जिथे मंदिर नाही आहे किंवा काय नाही त्या ठिकाणी आम्ही पण पन्नास ते पंचवीसपर्यंत होल घेतो.
हम्म.
पण जर एखाद्या ठिकाणी मंदिर आहे जवळ किंवा काय असं असं काय प्रॉब्लेम असेल तर आम्ही कमी होल घेतो, दहा पंधरा सोळा असे होल घेतो आम्ही.
हम्म. म्हणजे सुरुवातीला जेवढे होल असायचे तेवढे एकदम ते ब्लास्ट व्हायचे, आता मात्र एक एक होल ब्लास्ट करायची.
हां हां पूर्वी हां आत्ता आता एक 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 होल ब्लास्ट होतो.
हम्म. हम्म.
आणि पूर्वी पूर्वी दगड पण खूप लांब जायचे, आता तसं राहिलेलं नाही आहे.
अच्छा. हम्म.
आत्ताच मी विहीर आत्ता मी सोमतवाडीमध्ये एक विहीर काढली, त्या ठिकाणी मंदिर मंदिरापासून विहीर सहा फूट अंतरावर होती, सहा फूट.
किती? ओके, म्हणजे इथं तरी ती चाळीस फूट अंतर आहे समजा.
हा, ही चाळीस फुटावर. आणि मग विहिरी शेजारी दुसऱ्या मालकाचा बोर होता आणि एका बाजूला पिराचं मंदिर आहे आणि एका बाजूला शंकराचं मंदिर आहे विहिरीपुढं.
हम्म. ओके. हम्म, हम्म.
दोन मंदिरांच्या मध्ये त्या मालकाने विहीर काढली सोमतवाडीमध्ये. तर तिथं कोणी हरकत नव्हती घेतली किंवा काय, ती विहीर पूर्ण झाली होती माझी पूर्ण.
म्हणजे सक्सेस झाली ती, कोणतेही नुकसान नव्हता.
हो, कोणतंही नुकसान नव्हता.
मग आता या धक्का किती तीव्रतेचा असतो ज्यावेळेस तुम्ही ब्लास्टिंग घेता त्यावेळेस?
नाही, पूर्वी पूर्वी धक्का बसायचा, हादरे हादरे बसायचे पूर्वी. आता त्याचा स्केल इतका कमी आहे की मी जर इथं म्हणजे इथं काम चालू, इथं ब्लास्टिंग करतो आणि मी ह्या मंदिरापाशी उभा आहे तरी मला कळणार नाही की इथं इथं ब्लास्ट झालेला आहे.
हम्म. इथं ब्लास्ट झालाय. ओके, म्हणजे अगदी कमी तीव्रता असते त्याची.
हां, मी त्यांना ते पण सांगितलं की मी तुम्ही थांबा माझ्याबरोबर, इथं काम चालू आहे, आपण मंदिरापाशी थांबू आणि तिथून ब्लास्ट करू, म्हणजे त्याचं कधी कंट्रोल असतं ना ते इथून करू, हे पण मी त्यांना सांगितलं होतं.
हम्म. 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 आणि दुसरं म्हणजे त्यांनी सब याच्यामध्ये येईल असं सांगितलंय, तर ते नेमकी काय आहे थोडंसं समजून सांगा.
हो, तर त्यांचं काय त्यांचं म्हणणं आहे, मंदिर हा विषय नंतर आला, पहिला त्यांचा मुद्दा पाण्याचा होता की ह्या ह्या म्हसोबा मंदिरापाशी एक पाणी जागृत देवस्थान आहे, तर ते पाणी.
हं.
तर मी विहीर घेताना पण हा विषय अ, अ, विहीर मालकाला म्हटलं होतं की अ, तुम्ही गाववाल्यांशी बोलून घ्या की अ, आम्हाला इथं विहीर खाणायची येते. तर ते पाणी अ, मंदिराच्या म्हणजे विहिरीच्या उत्तर बाजूला आहे आणि विहीर ही ओढ्याच्या शेजारी, ओढ्याच्या शेजारी मधून ओढ आहे आणि ओढ्याच्या शेजारी विहीर आहे.
हं. हं.
आणि अ, साधारणतः आता मी विहीर खोदतोय तर विहिरीला डायरेक्ट पाषाण लागलेला आहे आणि ते जे पाणीला पाणी आहे ते मंदिरापासली पाणी ते अ, खडकाच्या वर एक मुरमासारखी पाखी त्या पाखीला आहे आणि ह्या विहिरीला डायरेक्ट वरून पाषाण लागलेलं आहे.
हं. आता हे किती फूट काम झालेलं आहे तुमचं
साधारणतः तीस बत्तीस फूट काम झालेलं आहे वरून आणि व- ओढ्यापासून हा, ज आणि व- ह्या ओढ्यापासून जास्तीत जास्त पाच फूट काम झालेलं आहे.
वरून जमीन लेवलपासून? हं. आता तुम्हाला पाषाण लागलं म्हणजे आता इथून पुढे तुम्हाला ब्लास्टिंगची गरज आहे.
हो, आम्हाला ब्लास्टिंग करावी लागेल इथून पुढं.
आता इथं पाणी लागले?
हो, छो थोडं पाणी खडकावर जे साचलेलं पाणी असतं ते पाणी लागलेलं आहे, म्हणजे ते थोडं लागलेलं आहे.
हं.
ते जर आज उपसलं तर उद्या येणार पण नाही, एवढं पाणी लागलेलं आहे.
ओके. हं, हं. मग आता पुढची प्रक्रिया कशी असेल नेमकी?
आता आता इथून पुढे आपल्याला ब्लास्टिंग करून ते काम करावं लागेल. अं, आणि साधारणतः यांनी आपल्याला काम दिलेलं आहे पन्नास फूट, तर ते साधारणतः बत्तीस तेहतीस फूट काम झाले, म्हणजे सतरा अठरा फूट आपलं काम राहिलेलं आहे.
हं. ओके, म्हणजे अजून सतरा आठ सतरा ते अठरा फूट खाली जायचं आहे.
अठरा फूट आपलं काम बाकी आहे. हां.